पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 9, ओवी क्रमांक 140. किंबहुना भवबिहाया आणि साजे चाडा आधी जरी मिया तरी तू गा उपपत्ती या जतन कीजे. एरवी दिटी वेदली कवळे तै चांदणी या ते म्हणे पिवळे ते माझ्या स्वरूपी निर्मळे देखती दोष ना तेरवे विटाळले मुख ते दुवा ते म्हणे कडू विख ते अमनुष्या मानुष मानती माते. म्हणून पुढती पुढती धनंजया जने विसंबती या अभिप्राया जे या स्थूल दृष्टी वाया जाई जलगा पै स्थूल दृष्टी देखती माते तिने देखणे जाण निरुते जसे स्वप्नीने अमृते अमरा नोहे जे. एरवी स्थूल दृष्टी मूढ माते जाणती किर दृढ परी ते जाणूनेचे जाणे आड रिगोणी टाके. जसा नक्षत्राची आभासा साठी घातू झाला तया हंसा माझी रत्नबुद्धीची आशा रिगोनिया. सांगे गंगा या बुद्धी मृगजळ ठाकून आलियाचे कवन फळ काय सुरतरू म्हणतो बाबुळ सेविली करी. हार निळयाचाची दुसरा या बुद्धी हातू घातला विखारा कारणे म्हणून गारा वेची जेवे अथवा निदान हे प्रगटले म्हणून एखादी रांगार खोळे भरिले का सावली नेता घातले कुहासी हे ते म्हणून प्रपंची. जे बुडी दिदली कृतिनिश्चयाची ती चंद्रासाठी जेवे जळीची प्रतिमा धरली. जसा कृतिनिश्चय वाया गेला जसा कोणी एक कांजी प्याला मग राम पाहू लागला अमृताचा. तशी स्थूलकारी नाशिवंते मृत्वा मानुनी चित्ते पाहती मजा विनाशते तरी कैचा दिसे. आगा काय पश्चिम समुद्राच्या तटा निघत आहे पूर्विलिया वाटा का कोंडा कांडता सुबटा कोण वाचडे. तसे विकारले हे स्थूळ जाणतले आम्ही जाणवतसे केवळ काय पेन पिता जळ सेविले होय. मन मोहिलेने मनोधर्मे याची मानुनी संभ्रमे मग जे जे जन्मकर्मे ते मजची म्हणते. हेतून या नाम नाम मजा क्रियासी कर्म विदेहासी देहधर्म आरोपिते. मज आकार शून्य आकारो निरूपाधिका उपचारो मग विधिवर्जिता व्यवहारो आचार्यदिक. मजवर्णहीना वर्णो गुणाता तसी गुणो मज आचरण चरणो आपण या पाणी मज म्या मान सर्वगतासी स्थान तसे से माझे वन निधला देखे. तसे अश्रवणा श्रोत्र मज अचक्षुस्त्रीसी नेत्र अगोत्रा गोत्र रूपारूप मज व्यक्तासी व्यक्ती अनर्थासी आरती स्वयं तृप्ता तृप्ती भाविती गा. मज अनावरणा प्रावरण भूषणा ततासी भूषण म सकळ कारणा कारण देखती ते म सहजाते करीते स्वयं भाते प्रतिष्ठती निरंतरा ते आव्हानिते विसर्जिते गा. मी सर्वदा स्वतः सिद्धो तो की बाळ तरुण वृद्धो मज कृपा समदो जाणती ऐसे. मज विततासी तुझे मज करतयासी काजे मी भोक्ता की भुंजे ऐसे म्हणते. मज अकुळाची कुळ वाणीते मज नित्याचे निधने शनते मज सर्वंतरा ते कल्पिते अरिमित्रगा. मी स्वानंद बी रामो तया मदने सुखांचा कामो अगवाची मी असे समो मी म्हणते एक दिशी. मी आत्मा एक चराचरी म्हणते एकाचा कंपेक्ष करे आणि कोपनिका ते मारे हेची वाढविते. किंबहुना ऐसे समस्त जे मनुष्य धर्म प्राकृत त्याचे नाव मी ऐसे विपरीत ज्ञानतयाचे. जवा कौरिक पुढा देखते तवा देव येणे भावे भजते मग तोची बिघडल्या टाकीते नाही म्हणून. मातेने येणे प्रकारे जाणती मनुष्य येसेने आकारे म्हणून ज्ञानाची ते अंधारे ज्ञानसी करे. मोघाशामोघ कर्माणो मोघ ज्ञाना विचेतसः राक्षी मासुरी चैव प्रकृतिं मोहिनी श्रितः. या लागे जन्मचे ते मोघ जसे वर्षिवे विन मेघ का मृगदळाचे तरंग दारुणचे पाहावे अथवा कोल्हेरीचे असिवार नातरी वडंबरीचे अलंकार की गंधर्वनगरीचे आवार आभासती का. चाबरी वाढिनल्या सरळा वरी फळानांतो पोकळा का संजाले गळा शिळे जैसे तसे मूर्खाचे तया जे आले आणि दीर्घकर्म तयाचे निपजले. जसे चाबरी फळ आले घेपणा दिजे मग जे काही ते पडिनले ते मर्गट नारळ तोडिले का आंधळे हाती पडिले मोती जैसे. किंबहुना तयांची शास्त्रे जशी कुमारी हाती दिदली शस्त्रे का आशेच्या मंत्रे बीज कतली. तसे ज्ञान जात तया आणि जे काही आचरले गादनजा ते ऐवजी गेले वाया जे चित्तहीन. पैतमो गुणाची राक्षसी जे सद्बुद्धी ते ग्रासी विवेकाचा ठावची पुसे निशाचरी जे. ते प्रकृती वरपडे झाले म्हणून चिंतेचे कपोले गेले वरी तामसीचे पडिले मुखारमार्जी. जे दाशीचे लाळे अंतुहीचा जीभ लोळे ते जसवंताचे चाकळे कंस गळी. जे धरणाचे कानेवरे आवाळूचे चाटीत निघे बाहेरी जे प्रमादपर तिची दरी सजी मातली. जे दिसाच्या दाढा खसखसा ज्ञानाचा करीती रगडा जे गस्ती गवसनी मोढा सुलबुद्धी. ऐसे आसुरे प्रकृतीचे तोंडे जे झाले गा भूतोंडे ते बुडून गेले कुंडे व्यामोहाच्या. येऊ तमाशे पडिले घरते न पवित्रतशी विचारवणी हाते हे सोते गेले जेथे ते शुद्धतीचे नाही. म्हणून असं तू ये वायानी कायशी मूर्खाशी बोलणे वाया वडिता वाणे शिनेलहन. ऐसे बोलले देवे ते जी जी म्हणितले पांडवे ऐके जेतवाचा विसवे ते साधू कथा. महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रिताः भजन्ते न नियमनसो ज्ञात्वा भूतदिव्यमव्ययम्. तरी जयाचे चोकठे मानसी मी होणे असे क्षेत्र संन्यासी जया निजलिया ते उपासी वैराग्य का जयाची आस्तीची सद्भावा अंतु धर्म करी राणीवा जयाची मन ओलावा विवेकासी. जे ज्ञानगंगे नहाले पूर्णता जेवणे धाले जे शांतीसी आले पालव नव्हे. जे परिणामा निघाले कुंभ जे धर्म मंडपाचे स्तंभ जे आनंद समुद्री कुंभ चुबकळोनी भरिले. जया भक्ती तुली प्राप्ती जे कैवल्या ते पर्वते सर म्हणते जयाचे लिले माझी नीती जी आली दिसे. जे आगवांची करणे जे शांतीची लेणे जयाची चित्त गवसने व्यापका मज. जे महानुभाव जे दैवी प्रकृतीचे दैव जे जाणून या सर्व स्वरूप माझे. मग वाढतेने प्रेमे माते भजतीचे महात्मे परी तुझे पण मनोधर्मे शिवतिले नाही. ऐसे मी धोनी पांडवा कृती माझी सेवा परी नवलावतो सांगावा असे ऐक. सततं कर्तियन्तो मां यतन्तश्च दृढव्रतः नमस्तंच मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. तरी कीर्तनाचे नटनाचे नसले व्यवसाय प्रायश्चित्ताचे जे नामाचे नाही पापाचे ऐसे केले. यमदमा वकळा आणिले तीर्थे ठायावरणी उठवेले यमलोकी खुंटेले राहटे आगभे. यमो म्हणे काय यमावे दमो म्हणे कवना ते दमावे तीर्थ म्हणते काय खावे दोष ओखदासी नाही. ऐसे माझे नाम घोषे नायांचे करते विश्वाची दुखे अवघे जगाचे महासुखे दुमदुमित भरले. ते पहाटे विन पहावित अमृते विन जीववित योगी विन दावित कैवल्य डोळा. परिराया रंक पाड धरू इने ती सानिया थोरा कवडसनी करू एक श्री आनंदाची आवारो होत जगा. काही एक खाधेनी वैकुंठा जावे ते तीही वैकुंठची केले आघवे ऐसे नामघोष गौरवे धवळले विश्व. तेजे सूर्य तेज दैसे स्वज्वळ परी तोही असते भे किडाळ चंद्र संपूर्ण एखादे वेळ हे सदा पुरते. मेघ उदार परी ओसरे म्हणून उपमेसी न पुरे हे निशंकपणे सपांकरे पंचानन. जयांचे वाचे पुढा भोजे नाम नाचत हे माझे हे जन्मसहस्त्री वळगीजे एक वेळा यावया. तुम्ही वैकुंठी न नसे वेळू एक भानुबिंबही न दिसे वरी योग्यांची मानसे उमरडोनी जाय. परे तयापाशी पांडवा मी हारपला घेऊन सावा जेत नामघोष बरवा करती माझा. कसे माझ्या गुणी झाले देशकाळा ते विसरले कीर्तीने सुखी झाले आपण पाची. कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखळ प्रबंध माझी आत्मचर्या विशद उदंड गाते. हे भुवसो या परी करती ती माते अवधारी एक विचारी चराचरी पंडकुमारा. मग आणि ते अर्जुना सावया भुवा जतना पंचप्राण मना पडावून घेऊनी. बाहेर यमनिमाची काठी लाविली अंतवजासनाची पवळी पन्नासिली वरी प्राणायामाची मांडली वाहती यंत्रे. ते उलाट शक्तीचे उजविडे मन पवनाचे सुरवाडे तत्रावेचे पाणी आडे बळिया विले.
तेव्हा प्रतिहात्रे ख्याती केली, विक्रांजी सपेली बोहिली, इंद्रिय बांधून आणली हृदयांतू. तो धारणावर दाटीनले महाभूताते एक वट्टिले. मग चतुरंग सैन निवटले संकल्पाचे, त्यावर जैतरे जैत म्हणून ध्यानाचे निशान वाजत, दिसे तन्मयाचे झळकत एकछत्र. पाठी समाधिश्रेचा अशेखा आत्मानुभव राज्य सुखा, पट्टाभिषेकू देखा समरसी झाला. इसे गहन अर्जुन माझे भजन आता एके सांगेन. जे करीती एक तरी दोन्ही पालवीवरी, जैसा एक तंतु अंबरी तसा मी वाचून चराचरी जाणते ना. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 9 ओवी क्रमांक 140 ते ओवी क्रमांक 220 पर्यंत पारायण पाहिला आहे. रामकृष्ण.